गावित बांगर रहना नौ ला खाते अरे माहिती अधिकार कायद्या अंतर्गत दोन हजार पंचवीसच्या कायद्याप्रमाणे आर टी आय टाकलेला आहे परंतु आजपर्यंत प्रशासनाने ती माहिती दिलेली नाही माझी मागणी अशी आहे की नगपूर तालुक्यात एकशे सोळा ग्रामपंचायत आहे या एकशे सोळा ग्रामपंचायतीमध्ये अधिकृत अथवा अनधिकृत जे चर्च बांधकाम झालेलं आहे पुण्यावधींचं ते त्याची माहिती मला पाहिजे होती परंतु शासनाने दोन महिने झाले आजपर्यंत माहिती उपलब्ध करून दिली नाही त्याच्यामुळे मी बारा तारखेपासून बारा फेब्रुवारीपासून धरणे आंदोलनाला बसलो आहे आणि त्यानंतरसुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही त्याच्यामुळे मी आता सतरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो आहे आज हा माझा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आजपर्यंत शासनाने दखल घेतलेली नाही त्याच्यामुळे माझ्या जीवाला काय धोका झाला तर त्याला शासन जबाबदार राहील